नमस्कार, माझं नाव अ, मनोज पवार. आपण आज अ, भादवड्यामध्ये अ, प्रमोद पवार अ, बावडा या- यांचा आज प्लॉट आहे. हा कविता वीस चौऱ्याऐंशी व्हरायटी गावाची. आज त्याचा प प्रात्यक्षिक प्लॉट आपण बघण्यासाठी आलेलो आहे. तर प्लॉट बघितल्यानंतर त्याच्यातलं जो दाणा आहे तो ऐंशीच्या आसपास मला वाटतं ॲव्हरेज गव्हाच्या दाण्यांची संख्या भरती आहे आणि प्रथमदर्शनी बघता प्लॉटसुद्धा चांगला आहे. अ, त्याची हाईटसुद्धा चांगली झालेली आणि फुटवासुद्धा चांगला दिसतो. एकंदर ही व्हरायटी जी आहे ती शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल असं नक्कीच वाटतं. आपण आता प्रात्यक्षिक सगळ्या शेतकऱ्यांनी बघितलं तर सगळ्यांचा असं वाटतं की मला वाटतं अं, ऊस काढल्या काढल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ही व्हरायटी पेरली. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर शेणखत किंवा कशाचा वापर नसताना सुद्धा ही व्हरायटीचा प्लॉट हा खूप अतिशय उत्तम आला. आणि मग जर खते किंवा शेणखत वगैरे टाकून जर हे केलं तर त्यापेक्षा अजून उत्तम येऊ शकतो असा शेतकऱ्यांचा आणि सगळ्यांचा अं, अभिप्राय आला. त्या दृष्टीनं चांगली व्हरायटी ही निजुडी सीड्सनी काढली आहे. त्याबद्दल कंपनीचे आणि त्यांच्या प्रतिनिधींचे धन्यवाद.